नमस्कार, आज आपण करणार आहोत तोकबोक्की. तोकबोक्की हा मूळचा कोरियन पदार्थ आहे. कोरियाला जाऊ तेव्हा जाऊ, पण तोपर्यंत तोकबोक्की तर खाऊ. तर हे आहे तोकबोक्की करण्यासाठी लागणारं साहित्य. सर्व साहित्य प्रमाणासहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. हे आहेत राईस केक. तोकबोक्की करण्यासाठी महत्त्वाचा घटक. राईस केकला कोरियन लँग्वेजमध्ये तेओक असं म्हणतात. हे रेडीमेडसुद्धा मिळतात, पण आज घरी करणार आहोत. आपण मोदकाची उकड काढतो ना, तसाच काहीसा प्रकार. सर्वात आधी ग्लासभर पाणी गरम करायला ठेवायचे आणि त्यात एक चमचा तेल घालायचे. एका भांड्यात एक कप तांदळाची पिठी, पाव कप कॉर्नफ्लोअर आणि एक चमचा मीठ घालून एकत्र करायचे. पाण्याला उकळी आली की थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा करून घ्यायचा. जसं आपण मोदकाची उकड काढतो अगदी तसंच. तसं टेक्स्चर आलं की पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचं आणि तोपर्यंत भाज्या चिरून घ्यायच्या. पंधरा ते वीस मिनिटांनी हाताला चटका लागणार नाही असे बघायचे आणि मऊसूत कणिक मळून घ्यायची. हाताला आणि चॉपिंग बोर्डला तेल लावून घ्यायचे आणि त्यावर पीठ काढून घ्यायचे आणि धुलाई करायला सज्ज व्हायचे. पीठ अगदी आपटून आपटून मळायचे आहे. तुम्हाला जर कोणाचा राग येत असल्यास त्याला आठवून पिठाला बडवून काढायचे आहे. पिठाला पंच मारण्याला पाऊंड करणं असं म्हणतात. असे केल्याने पीठ नॉन स्टिकी होते आणि राईस केक चुई बनतात. मध्ये मध्ये हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटं पिठाला पाऊंड करायचं आहे. पुन्हा एकदा त्याच भांड्यात चमचाभर तेल घालून पाणी उकळायला ठेवायचे आणि असा फिंगर साईज शेप द्यायचा आहे. शेजारी ठेवलेल्या गरम पाण्यात सोडून तीन ते चार मिनिटं शिजवायचे. शिजून झाले की वर तरंगायला लागतात, तेव्हा मग काढून घ्यायचे. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटही करा. राईस केक शिजून तयार आहेत. सगळे राईस केक लागणार नसतील तर हवाबंद डब्यात ठेवून फ्रीझरमध्ये दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतात. अचानक तोकबोक्की खायचा मूड झालाच तर पटकन करता येईल. आवडीप्रमाणे भाज्या आणि टोफू चिरून घ्यायचा, तेही फिंगर साईज. त्याच भांड्यात फोडणी करून घेऊ. कशाला हवेत वेगळी वेगळी भांडी, घासायचा त्रास. एका मागोमाग एक अशा सगळ्या भाज्या घालून नीट परतून घ्यायचे. एक तळटीप, तोकबोकीमध्ये आपले इंडियन स्पायसेस घातले तर तिथल्यासारखी टेस्ट येणार नाही, म्हणून गोचुगारू चिली फ्लेक्स आणि गोचुजँग पेस्टचाच वापर करायचा. थोडक्यात गोचुगारू म्हणजे कोरियन चिलीपासून बनवलेले मसाले, हीच ती मिरची.
दोन चमचे गोचुजँग पेस्ट घालून भाज्या नीट ढवळून घ्यायच्या. टोफू घालायचं आणि पुन्हा एकदा नीट परतून घ्यायचं. दोन ग्लास पाणी ॲड करायचे. चवीनुसार मीठ आणि दोन चमचे गोचुगारू चिली फ्लेक्स घालून नीट ढवळून घ्यायचे. एक उकळी आली की त्यात राईस केक घालायचे आणि अलगद हाताने पुन्हा एकदा ढवळून घ्यायचे. दोन चमचे सफेद तीळसुद्धा घालायचे. नीट मिक्स करून घ्यायचे आणि दणकून चांगली दहा मिनटं वाफ काढायची. आवडली का रेसिपी? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कोरियन तोकबोक्की खायला तयार आहे.